नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुलांच्या मनात बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत, जसं की मार्क कमी येत आहे, काय करावं ते समजत नाहीये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी हा व्हिडिओ खास करून बनवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे प्रश्नांची जी उत्तरं तुम्ही शोधत आहात तर ती उत्तरं देण्याचा मी कुठंतरी प्रयत्न करणार आहे. तर बघा, आपण जर बघितलं तर ग्रुप सीची एक्झाम झालेली आहे आणि बऱ्याचशा मुलांचं म्हणणं आहे की मार्क कमी येत आहे. आता ही कमीची डेफिनेशन कुणाला माहीत नाही, ठीक आहे. ज्याला 60 मार्क आहे त्याला पण वाटतं आपल्याला कमी आहे, मेरिट जास्तला लागेल, ठीक आहे. तुम्ही बघा मित्रांमध्ये डिस्कशन किंवा जे काही तुम्ही चॅट्स वगैरे बघता टेलिग्रामवर इकडे तिकडे, त्यावरून तुम्हाला समजेल. ज्याला 50 मार्क आहे त्याला पण असं वाटतं की आपल्याला मार्क कमी, ज्याला 40 आहे त्याला पण असं वाटतं की आपल्याला मार्क कमी. म्हणजे आपण जर बघितलं तर कुणी असं शुअर नाहीये. म्हणजे आपण जर बघितलं तर ज्याला 40 आहे त्याला असं वाटतं CUTOFF 40च्या वर लागेल, मला मार्क कमी पडत आहे. ज्याला 50 आहे त्याला असं वाटतं की मार्क जे आहे तर CUTOFF जो आहे तो 50च्या वर लागेल. काही ना 60 मार्क आहे त्यांना असं वाटतं की 60च्या वर CUTOFF लागेल. म्हणजे जर बघितलं तर तुमचे जे मार्क आहे त्यानुसार तुमच्या मनात एक परसेप्शन तयार झालेलं आहे की CUTOFF इतक्याला लागू शकतो, मला मार्क कमी येत आहे. किंवा काही मुलं असे की ती शुअर नाहीये की बाबा माझं होईलच. आता बरेचसे मी काल एक कट ऑफचा व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सर माझं फिक्स होईल का, मी क्लिअर होईल का प्री, हे शुअर नाहीये. म्हणजे आपण जर बघितलं तर बरेचसे मुलं असं आहे की त्यांच्या मनात डाऊट आहे, बरोबर, मला मार्क कमी येत आहे, मी शुअर नाहीये, काय करू. आता बघा मित्रांनो, तुम्ही जर ग्रुप सीची तयारी करताय, ठीक आहे, आणि तुमचे मार्क काही येत असो, समजून काही मार्क येऊ द्या तुम्हाला, आता तुमच्या समोर पर्याय काय आहे, तर आता काय करावे याबाबत थोडी आपण चर्चा करूया. जे तुम्हाला समजत नाही आता काय करायला पाहिजे. तर आता तुम्ही राज्यसेवेची तयारी करणार आहे का? जर तुमच्यापैकी काही मुलं राज्यसेवा देणार असेल तर त्यांनी राज्यसेवेच्या तयारीला लागू शकता. समजून घ्या 10% मुलं जे आहे तर ते डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालेला आहे आणि त्या पॅटर्नचा मोजकेच मुलांनी अभ्यास केला असेल. मी 10% जास्त आकडा बोलतोय, पण कमी, अगदी कमी मुलांनी इथं जर आपण बघितलं तर राज्यसेवा पॅटर्नची तयारी सुरू केलेली असेल. पण आपण जर बघितलं 90% पेक्षा जास्त विद्यार्थी जे आहे तर ते विचार करताय एकतर या ग्रुप सी मेन्सचा, जर मार्क चांगले असतील तर, पण ते चांगले मार्क काय हे कोणी सांगू शकत नाही सध्याच्या सिच्युएशनला. किंवा मग तुम्ही विचार करत असाल नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येणारी ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एक्झाम. आता बघा मित्रांनो, मी तुम्हाला सिंपल सांगतो, ही सगळी जी सिच्युएशन आहे, तुमचा स्कोर काही येऊ द्या, जर तुम्हाला ग्रुप सी आणि ग्रुप बी हे जर तुमचं टार्गेट असेल, कंबाईन ग्रुप सी आणि ग्रुप बी हे जर तुमचं टार्गेट असेल तर तुम्ही बेस्ट काम सांगतो तुम्हाला आता, ते तुम्ही अप्लाय करा आणि जास्त दिवस तर टाइमपास जो आहे तो थांबवा, ठीक आहे. कट ऑफचा व्हिडिओ बघणं, मग त्याच्यानंतर त्यावर डिस्कशन करणं, हे सगळं थांबवा आणि बिनधास्त तुम्ही काय करा तर इथं मेन्सच्या तयारीला लागा. मुख्य परीक्षेची जी तयारी असणार आहे तर तिच्या तयारीला तुम्ही लागून जा. बघा सिंपल आहे, इथं तुम्हाला मार्क किती असू द्या इथं ग्रुप सीच्या एक्झाममध्ये समजून घ्या. आता नेक्स्ट एक्झाम कोणती देणार तुम्ही, तर ग्रुप सी आणि ग्रुप बी ची पूर्व परीक्षा. ती अंदाजित कधी होणार आहे, तर नोव्हेंबर आणि डिसेंबर. ठीक आहे, नोव्हेंबर डिसेंबर अंदाजित हे महिने, अंदाजित कोणते महिने, नोव्हेंबर डिसेंबर हे अंदाजित महिने. फिक्स होईल का अजून माहित नाही. फिक्स होईल का ही पूर्वपरीक्षा कोण सांगू शकतं का? आयोगाचा या पूर्वीचा जर मागच्या 1-2 वर्षातला ट्रॅक रेकॉर्ड बघितला तुम्ही असं 100% सांगू शकतात की याच महिन्यात होईल, तर तरी पण कोणी असं सांगू शकत नाही की पूर्व जे आहे त्या नेक्स्ट नोव्हेंबर डिसेंबरमध्येच होतील. बट ठीक आहे, आपण असं एक कन्सिडर करून चालू की नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये पूर्व परीक्षा होणार आहे. आता कोणता महिना सुरू आहे, आता जून सुरू आहे. आता कोणता महिना सुरू आहे, जून. मग आता जून कंप्लीट बाकी आहे, जवळपास अजून 25 दिवस जूनचे बाकी आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. म्हणजे आपण जर बघितलं तर एक्झाम आणि आपल्यामध्ये जवळपास 5 महिने तर आपल्या हातात आहे. मग ती एक्झाम जर नोव्हेंबरच्या एंडिंगला झाली तर 6 महिने आपल्या हातात आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर 5 महिन्याचा कालावधी जो आहे तर तो फक्त पूर्व परीक्षेला देणं. ऑलरेडी तुम्ही इथं ऑलरेडी एक प्रिलिम दिलेली आहे, तुम्हाला एक स्पेसिफिक मार्क आलेले आहे, पण तुमच्या मनात डाऊट आहे की माझं होईल की नाही, हा तुमच्या मनात डाऊट आहे, बरोबर. म्हणजे तुमचा पूर्व परीक्षेचा अभ्यास जो आहे तर तो झालेला आहे, बऱ्यापैकी झालेला आहे. मग अजून तुम्ही 5 महिने कशाला देणार, तर पूर्व परीक्षेचा अभ्यासाला देणार आहे का, की फक्त पूर्व परीक्षेचा अभ्यास करणार आहे का? आणि जरी पूर्व परीक्षेचा अभ्यास तुम्ही इथून पुढे 5 महिने केला तर पुढे जाऊन तुमची मेन्स क्लिअर होईल याची काय गॅरंटी? ठीक आहे, पूर्व परीक्षेचा एकदम ताणून अभ्यास केला, खूपच जास्त मार्क मिळवले तर मेन्स क्लिअर होईल याची काय गॅरंटी? सिंपल सांगतो, आता तुम्ही मेन्सचा अभ्यास सुरू करा. मेन्सचा अभ्यास सुरू करताना एक व्याकरणाचा सब्जेक्ट सुरू करायचा. फॉर एक्झाम्पल मराठी व्याकरण किंवा इंग्रजी व्याकरण जे आहे तर ते तुम्ही सुरू करायचं आहे. आतापासूनच मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण तुम्ही सुरू करायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही यापैकी एक सब्जेक्ट करून ठेवा. एक सब्जेक्ट करून ठेवेपर्यंत तुम्हाला समजेल CUTOFF काय येतो, आणि CUTOFF आल्यानंतर तुमचा मेन्सच्या दृष्टीने एका सब्जेक्टचा अभ्यास जो आहे तो झालेला असेल. एका सब्जेक्टचा अभ्यास करत असताना तुम्ही काय करा, तर तुम्ही समजून घ्या की जे GS आहे तर त्याला रिवाइज करत चला, GS ला सुद्धा रिवाइज करत चला. आणि समजून घ्या की तुमचा एका व्याकरणाचा सब्जेक्टचा अभ्यास कंप्लीट झाला तर लगेच दुसरा व्याकरण सब्जेक्ट सुद्धा घेऊन टाका, कारण कट ऑफच्या अगोदर जेवढा व्याकरणाचा अभ्यास होईल तेवढा करून टाका. एक्झाम जर समोर असेल तर आपला अभ्यास होतो. तुम्ही असं कन्सिडर करून चला की मी मेन्सला आहे, आता मला मराठी आणि इंग्रजी व्याकरण त्याच दृष्टीने प्रिपेअर करायचंय. समजून घ्या तुम्ही क्वालिफाय झाले तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तुम्ही जर क्वालिफाय नाही जरी झाले तर तुमचा मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास जो तुम्ही नॉर्मल अभ्यास करता त्यापेक्षा खूप जास्त झालेला असेल, कारण एक्झामचं टार्गेट समोर असेल त्यामुळे. मग आपण जर बघितलं तर समजून घ्या CUTOFF जो आहे तो जुलैमध्ये डिक्लेअर झाला. ठीक आहे, तर तुमचा जर एखादा व्याकरणाचा सब्जेक्ट कंप्लीट झाला, अजून थोडं लेट डिक्लेअर झाला, तुमचं जर व्याकरणाचे 2 सब्जेक्ट क्लिअर असेल तर मग तुमचा काय होतो, मेन्सचा जो पेपर 1 आहे पुढच्या वर्षीचा, ठीक आहे, पेपर 1 जो आहे तर तो तुमचा इथंच काय होणार आहे तर क्लिअर होणार आहे. म्हणजे इथंच तुमचं त्याचं आपण जर बघितलं तयारी जी आहे तर ती कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, पेपर 1 जो मराठी आणि इंग्रजी ग्रामरचा असणार आहे त्याची तयारी इथंच तुमची झालेली असेल. तुम्हाला प्री क्लिअर करायची, आता समजा CUTOFF जो आहे तो जास्तीत जास्त ऑगस्टमध्ये लागेल, जास्तीत जास्त, ठीक आहे, जास्तीत जास्त ऑगस्टमध्ये लागेल, ऑगस्ट, त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. आणि तुमचं GSचं रिव्हिजन तर ऑलरेडी चालू असणार आहे. मग परत तुम्हाला प्रिलिमच्या तयारीला 3 महिने मिळत आहे. म्हणजे तुम्ही आता बेस्ट तुमच्यासाठी नियोजन काय असलं पाहिजे मी हे क्लिअर करून घेतो. ठीक आहे, तर ही स्लाइड पूर्ण आपण काय करूया तर क्लिअर करूया. तर बघा सिम्पल आता तुमचं इथं नियोजन काय असलं पाहिजे, तर सिम्पल तुम्ही आता काय करा, मेन्सच्या तयारीला लागा. ठीक आहे, प्रॉपर नियोजन बनवा. समजा एक तो व्याकरणाचा विषय निवडा, समजा तुम्ही मराठी व्याकरणाची तयारी सुरू केली, मराठी व्याकरण समजा तुम्ही तयारी सुरू केली तर दिवसाचा जर तुम्ही 6 तास अभ्यास करत असाल तर 6 तासापैकी 4 तास तुम्ही व्याकरणाला द्या, त्यातला समजा घ्या 1.5 वगैरे तास जो असेल तर तो तुम्ही GSला द्या आणि थोडंफार गणित बुद्धिमत्ताची मॅथ्स अँड रिझनिंगची प्रॅक्टिस जी आहे तर ती चालू ठेवा, कारण ही मॅथ्स अँड रिझनिंगची प्रॅक्टिस डेली झालीच पाहिजे. समजून घ्या मॅथ्स अँड रिझनिंगची डेली प्रॅक्टिस एक 45 मिनिटं, अर्धा तास ते 45 मिनिटापर्यंत तुम्ही न्यायची आहे, कारण मॅथ्स अँड रिझनिंगची प्रॅक्टिस जी आहे ती जितकी जास्त तितका मेन्समध्ये पण स्कोर वाढणार, पूर्व परीक्षेमध्ये पण स्कोर वाढणार. तर हेच तुम्हाला करायचंय. आता जर तुम्ही इथं अजून तुम्ही CUTOFF किती लागेल यावर डिस्कस करत बसला तर तुम्हाला अर्धा महिना हा जून कसा जाईल हे कळणार नाही, त्यानंतर जून कंप्लीट पूर्ण कसा निघून गेला हे कळणार नाही, आणि मग तुम्ही तेच डिस्कशन करत बसाल आणि तुम्हाला काय होईल तर भविष्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम येतील. मग तुमचा अभ्यास नाही झाला, ठीक आहे, मग तुम्हाला डिप्रेशन आलं, तर या गोष्टी होऊ नये म्हणून तुम्ही आतापासून चालू करा. ठीक आहे, याचे 2 फायदे. पहिला फायदा झालं तर मेन्सला कामी येणार हा अभ्यास, नाही झालं तर पुढच्या वर्षीच्या मेन्सला 100% तुमचा स्कोर इतका बूस्ट होईल की तुम्हाला स्वतःवर विश्वास बसणार नाही की आपला स्कोर एवढा बूस्ट झाला, आपण ह्या गोष्टी त्यावेळी केल्या होत्या, याचा फायदा आज आपल्याला झाला. ठीक आहे, तर समजतंय तर काय करायला पाहिजे, काय करावं हे समजत नाहीये, कारण CUTOFF किती लागेल हे क्लिअर नाहीये. तर यामुळं आणि तुमच्या डिस्कशनमुळं हा व्हिडिओ मी तुम्हाला बनवलेला आहे, तर तुमच्यासाठी बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच या व्हिडिओ लाईक करा आणि मेन्सची तयारी करणार असाल तर आपण एक बॅच सुद्धा सुरू करतोय, यशोदय बॅच, आणि त्याचबरोबर कंबाईनसाठी आपण एक फाउंडेशन बॅच सुद्धा सुरू करत आहे.
तर 3, तर ती जॉईन करायची असेल तर ती जॉईन करू शकता. मी तुम्हाला कुपन पण देतो, CJ live नावाचं कुपन आहे. तर हे जर कुपन तुम्ही यूज केलं तर तुम्हाला अजून डिस्काउंट जे आहे तर ते मिळणार आहे. मग थांबूया आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.